नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या बाजारात सगळीकडे भरपूर अशी मेथीची भाजी आलेली आहे. तर आज आपण मेथीची भाजी न बनवता मेथीचे छानसे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला बारीक पानाची मेथी लागणार आहे आणि यामुळे मेथीचे पराठे हे करवट होत नाहीत. त्यामुळे शक्यतोवर बारीक पानाची मेथी आणा. मेथीची भाजी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायचे, निवडून घ्यायचे. त्यानंतर आपण ती कट पण करून घेणार आहोत. मी ते 2 वाट्या मेथी ही बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि मेथीचे पराठे हे खूप छान होतात आणि या पद्धतीने जर तुम्ही पराठे बनवले तर ते अगदी दिवसभर मऊ असे राहतात. आता आपली मेथी कट करून झालेली आहे. त्यानंतर आपण इथे पीठ घेऊया. मी मोठी 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्येच आपण 2 चमचे बेसन पीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद टाकून घेऊया. लाल तिखट टाकून घ्यायचे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि 1 चमचा धने जिरे आणि ओवा पावडर टाकून घेतलेला आहे. 2 चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे. 1 चमचा लसूण अद्रक पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि 1 चमचा तेल टाकून घ्यायचे. तेल टाकून घेतल्यामुळे पराठे हे छान मऊ असे राहतात आणि ते खुसखुशीत होतात. त्यामुळे आपण 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि सगळं आपण एकदा साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता पिठामध्ये सगळं मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे. साधारणतः 2 वाट्या ही मेथीची भाजी आहे. आता मेथीची भाजी टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मोठा 1 चमचा दही टाकून घ्यायचे. त्या अगोदर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि मोठा 1 चमचा दही टाकून घ्यायचे. दह्यामुळे पराठ्याची चव ही खूप छान येते. आता आपण सगळं साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि पीठ हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे, त्यामुळे पराठे छान मऊ असे होतात. आणि पराठ्यासाठी पीठ एकदम घट्ट असं मळायचं नाही, थोडंसं मऊच असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे आणि मी ते 10 मिनटं भिजण्यासाठी सुद्धा ठेवलेलं होतं. त्यानंतर आपण इथे पराठे बनवण्यासाठी घेऊया. त्यातला एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि पोळीपाटावर आपण हे पराठे लाटून घेणार आहोत. थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचे आणि आपण हे पराठे आता लाटून घेऊया. अगदी जाडसर असे पराठे आपल्याला बनवायचे नाहीत.
आता आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. आता पराठा लाटून तयार झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप असा जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, छान असा आपला पराठा तयार झालेला आहे. मी अगोदरच गॅसवर इथे तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर हा पराठा टाकून घ्यायचे आणि टाकून घेतल्यानंतर आपण याला थोडंसं वरून तेल टाकून घ्यायचे आणि खालच्या साईडने पलटून घ्यायचं आहे. पलटून घेतल्यानंतर परत आपण याला आलटून पालटून छान असं भाजून घ्यायचे. भाजताना आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घेतलं तरी चालेल. मी ते दोन्ही बाजूने छान असा पराठा भाजून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे बनवून घ्यायचे. मी ते दुसरा पण पराठा बनवून घेतलेला आहे आणि तेल लावून छान दोन्ही साईडने भाजून घेतलेला आहे. मी अशाच पद्धतीने ते सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत. आता पराठे बनवून तयार झाल्यानंतर आपण याला काढून घेऊया. हे पराठे तुम्ही नुसते जरी खाल्ले तरी खूप छान लागतात आणि अगदी दिवसभर मऊ असे राहतात आणि चवीला तर खूप छान होतात. यातला मी एक तुम्हाला दाखवते, पण तुम्ही पाहू शकता किती मऊ झालेले आहेत आणि तोडून पण दाखवते. तर आजची पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.